नमस्कार, मी निष्ठा फडके. आज तुम्हा सर्वांपुढे एक संवेदनशील असा विषय मांडणार आहे आणि तो विषय म्हणजे प्रश्न ज्येष्ठ नागरिकांचे. खरं तर हा विषय एका भागात संपणारा किंवा पूर्ण होणारा नाहीच, तरीही त्याला आज हात घालत आहे. याचे कारण गेल्या काही दिवसांपासून अनेक ज्येष्ठ नागरिकांशी आलेला संपर्क पाहता त्यांचे काही प्रश्न असल्याचे जाणवले. आपल्याकडे ज्येष्ठ म्हणजे श्रेष्ठ असे म्हटले जाते, पण असे असूनही आपण कोणत्याही प्रक्रियेत सक्रिय नाही आणि निवृत्त झालो आहोत अशी भावना निर्माण झालेला एक ज्येष्ठांचा वर्ग आहे. त्यामुळे अनेक ज्येष्ठांना वैफल्य आल्यासारखे, नैराश्य आल्यासारखे दिसते. हे त्यांनी सोडले पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचे आनंदी जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ज्येष्ठांचे असे काही प्रश्न नाहीत, तर ते सर्वांचे आहेत, कारण सर्वांनाच कधी ना कधीतरी ज्येष्ठ व्हायचे आहे. खरं तर ज्येष्ठ किंवा ज्येष्ठ नागरिक हा एक गोंडस शब्द आहे. म्हातारपण हाच खरा शब्द, पण म्हातारपण हे कधी वयाने येत नसते, तर ते मनाला येत असते. हे सगळ्यांनी लक्षात घेतले पाहिजे. म्हणजे शाळा असताना वर्गातल्या इतर मुलांपेक्षा जो मुलगा साधारणपणे उंच असतो तो उगाचच रांगेत सारखा दिसण्यासाठी वागतो आणि कुबड काढून चालतो. ती सवय त्याला घातक ठरते. तसेच म्हातारपण हे मनाला आलेले कुबड आहे. हे कुबड आपण टाळले पाहिजे आणि आनंदी राहिले पाहिजे. माणूस म्हातारा होत नाही, मन म्हातारे होते, मन थकते. हा थकवा घालवणे आणि आनंदी जीवन जगणे फार महत्त्वाचे असते. आम्ही काय करायचे हा विचार अनेकांना पडतो, पण वय जास्त झाले आणि म्हातारे झालो म्हणून आपण गबाळ कधी राहायचं नाही. काम करत असताना तुम्ही जसे चकाचक होता तसेच निवृत्त झाल्यानंतरही राहिलात तर काहीच फरक पडणार नाही. कोण पाहते आम्हाला, आता काय आम्ही तरुण आहोत का, असे प्रश्न निर्माण करून आपणच गबाळ राहायचं टाळलो पाहिजे.
आपण दररोज टी व्ही बघतो, त्यात अमिताभ बच्चन हा पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केलेला तरुण त्याच उत्साहात गेली पन्नास वर्ष पाहत आहोत. बातम्यांमधून देशभरातले दौरे करणारे शरद पवार, राजनाथ सिंग असे काही कितीतरी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केलेले नेते आहेत. त्यांना कुणी म्हातारे म्हणत नाही. सत्तरीच्या घरात असलेले सुनील गावस्कर सारखे खेळाडू कॉमेंट्री करायला त्याच उत्साहात दिसतात, जसे ते तीस वर्षांपूर्वी मैदानात उतरत होते. मग वयानुसार त्यांनी आपले कामाचे स्वरूप बदलले तर आपण का ते करू नये? गेल्या दहा वीस वर्षात आलेल्या विविध टी व्ही मालिका, तू तिथे मी, बागबान यासारखे चित्रपट पाहून अनेक ठिकाणी ज्येष्ठ नागरिक उगाचच स्वतःला असुरक्षित मानतात. आपण आपल्या मुलांना, सुनांना नकोसे आहोत असे वाटून अनेक जण स्वतंत्रपणे राहत असतात. पण असे नका करू. मुलांना तुम्ही हवे आहात असाही विचार करा. आपली मुलं आपल्याला टाकतील, दूर जातील असे विचारही मनात आणून असुरक्षित बनू नका. टी व्ही आणि चित्रपटातील कथानक किती स्वतःला लावून घ्यायचे याचा विचार करा. ते फक्त करमणुकीचे साधन आहे, पण आपली मुलं, नातवंड ही आपल्यापासून दूर जाणार नाहीत असा विचार करून वसंत कानेटकरांची प्रेमाच्या गावा जावे या नाटकाप्रमाणे म्हातारपणी आपण फक्त प्रेम मिळवायचे आहे भरभरून असाच विचार केला पाहिजे. आज बहुतेक ज्येष्ठांना कसे होणार आमचे ही चिंता असते. आमच्या पुढच्या पिढीचे कसे होणार ही चिंता ग्रासत असते. आम्हाला पेन्शन मिळत नाही, बँकांचे व्याजदर कमी होत आहेत, त्यामुळे आमचे भागणार कसे असे वाटत असते. अशा वेळी सहजीवन आणि एकत्र कुटुंबात राहणे हाच त्यावर एक उपाय आहे. आपण इतके उत्साहात असले पाहिजे की कुठे थांबायचे आणि कुठे सुरू व्हायचे हे ठरवता आले तर म्हातारपणात प्रश्नच पडणार नाही. आम्ही लहानपणी इतके पैसे उडवत नव्हतो म्हणून मुलांना किती पैसे उडवताय असे अजिबात सुचवू नका. आज उपभोगाचे दिवस आहेत. पूर्वी रस्त्यावर खाणे, हॉटेलात जाणे सभ्य मानले जात नव्हते, पण जीवनशैली बदलली आहे. जा मुलांबरोबर विकेंडला हॉटेलात जेवायला. म्हातारपण, ज्येष्ठपण, श्रेष्ठपण करून दाखवण्याची ही संधी असते. आपल्यासारखंच मुलांनी सुनांनी केलं पाहिजे, काटकसरीने वागले पाहिजे असा अट्टहास न बाळगता त्यांच्या स्टाईलने केलेल्या कृतीचे कौतुक करायला शिकले तर म्हातारपणी काहीच समस्या येणार नाही.
या वयात फक्त तोंडभर कौतुक आणि बक्षिसे वाटत राहा आणि आनंदी जीवन जगण्याचा मार्ग पत्करायचे व्रत घ्या. सगळे प्रश्न आपसूक सुटतील. म्हणूनच म्हणते की ज्येष्ठांचे प्रश्न नाहीत तर विषय आहे. त्या विषयात प्रत्येकाने स्वतःला गुंतवून घेतले पाहिजे आणि आनंद मिळवला पाहिजे. म्हातारपण जे म्हातारपण म्हणजे दुसरे बालपण का म्हणतात? तर आम्हाला बालपणी जे करायला मिळालेले नाही, परिस्थितीने जे करता आले नाही, ते आता करता आले तर पाहायचे आहे. लहानपणी सहलीला जायचे होते, पण ती छोटीशी सहल करायची आमची ऐपत नव्हती. आता जा फिरायला, ती इच्छा आता पूर्ण करा. आपल्या शाळेच्या, कॉलेजच्या वाड्यातल्या जुन्या मित्रांचे पत्ते, फोन नंबर मिळवा आणि गेट टुगेदर करा. तुमच्या कुटुंबियांसमवेत त्यांना बोलवा. तुमच्या मुलांना त्यांच्याकडून कळू देत तुम्ही किती खोडकर होता, किती गमतीदार होता, किती उत्साही होता. तुमच्या बॅचचे व्हॉट्सअप ग्रुप तयार करा. तुम्हाला आवडत असलेली मुलगी, हिरोईन याबाबत मोकळेपणाने आपल्या सहधर्मचारिणीला सांगा आणि तिचा लटका राग पहा. या वयातही गालावर कसे गुलाब फुलतात याचा आनंद घ्या. पिंपळाच्या पानासारखे आहे हे सगळे. जाळी पडली तरी त्याचे सौंदर्य टिकून राहते. आंबा कशाही अवस्थेत आपणाला आवडतो. कैरी असली तरी छान आणि पिकलेला असला तरी अधिकच छान. तसे आपण वागले तर म्हातारपण कोणालाच नकोसे वाटणार नाही.
दिन महीने साल गुजरते जाएंगे, हम प्यार में जीते प्यार में मरते जाएंगे.
देखेंगे,
देख लेना,
देखेंगे,
देख लेना, दिन महीने साल गुजरते जाएंगे, हम प्यार में जीते प्यार में मरते जाएंगे.
देखेंगे,
देख लेना,
देखेंगे.
देख लेना.